आंबेगाव तालुक्यातील सर्वार्थाने प्रगतशील गाव म्हणून ओळख असणाऱ्या शिंगवे येथील जिल्हा परिषद आदर्श प्राथमिक शाळेतील इयत्ता सातवीतील विद्यार्थी आर्या समीर गोरडे, शिवानी किशोर गोरडे, निलेश बळीराम पवार हे तीन विद्यार्थी नवी दिल्ली येथील नवीन संसद भवन, राष्ट्रीय विज्ञान केंद्र, इंडिया गेट, राष्ट्रपती भवन संग्रहालय, राष्ट्रपती भवन, राजघाट, राष्ट्रीय युद्ध स्मारक, लाल किल्ला, जंतर मंतर, नेहरू तारांगण, नवी दिल्ली भेटीसाठी जाणार आहेत. जिल्हा परिषद पुणे आणि आंतरविद्यापीठ खगोलशास्त्र व खगोल भौतिकशास्त्र केंद्राच्या सहकार्याने नासा व इस्रो अंतराळ संशोधन संस्थेला भेटी देण्यासाठी आयोजित केलेल्या स्पर्धेत विद्यार्थ्यांची निवड लेखी, ऑनलाईन परीक्षा, विद्यार्थी व मुलाखत चाचणीतून करण्यात आली. यशस्वी आर्या गोरडे, शिवानी गोरडे, निलेश पवार यांना वर्गशिक्षिका सुषमा कदम, मुख्याध्यापक नवनाथ सिनलकर यांनी मार्गदर्शन केले. गुणवंत विद्यार्थी व मार्गदर्शक शिक्षिकेचा शाल, गुलाब पुष्प देऊन सन्मान करण्यात आला. शाळा व्यवस्थापन समिती, ग्रामस्थ आणि शिक्षण विभागाच्या अधिकाऱ्यांनी यशस्वी विद्यार्थी आणि मार्गदर्शक शिक्षकांचे अभिनंदन केले. राष्ट्र सह्याद्री न्यूजसाठी प्रतिनिधी समीर गोरडे, आंबेगाव.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शिंगवे ही आंबेगाव तालुक्याच्या पूर्व पट्ट्यातील एक ग्रामीण शाळा आहे. तिथे अनेक शेतकऱ्याची मुलं, साधी अगदी साधी राहणी आणि गरिबाची मुलं आलेली असतात आणि त्यापैकी आमच्या शाळेचे तीन विद्यार्थी इस्रो नासाने घेतलेल्या परीक्षेनुसार निवड झालेली आहे त्यांची. ही हा जो कार्यक्रम आहे हा माननीय गजानन पाटील साहेबांनी अगदी स्तुत्य उपक्रम असा राबवलेला आहे. त्यामुळे आज मुलांना अगदी ग्रामीण विभागातून दिल्लीला जाण्याची संधी मिळाली आहे.
परिषद प्राथमिक शाळा शिंगवे ही अठराशे पंच्याऐंशी साली स्थापन झालेली ग्रामीण भागातील आंबेगाव तालुक्याच्या पूर्व पट्ट्यातील शाळा आणि गोरगरिबांचे विद्यार्थी या ठिकाणी शिकून त्यांचे नासा या संस्थेमार्फत ज्या परीक्षा झाल्या जि जिल्हा परिषदेच्या वतीने, त्यामध्ये दिल्ली भेटीसाठी निवड झाली आणि यामध्ये आमचे तीन विद्यार्थी हे पात्र ठरले, याचा आम्हाला अभिमान वाटतो.